इयत्ता बारावीच्या बेसिसवर तुम्हाला जर डिप्लोमा इन एज्युकेशन ज्याला आपण डी एड म्हणतो तर या डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायची असेल शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये तर यासाठी जी काही ॲडमिशन फॉर्म आहेत किंवा रजिस्ट्रेशन फॉर्म आहेत ते या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा माहिती माहितीपूर्ती आणि महत्त्वाचे वाटलात आपल्या मित्रांना शेअर करा नमस्कार मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल तर यासाठी मित्रांनो तुम्हाला डी एड ॲडमिशन डॉट इन या वेबसाईटवरती यायचं आहे इथे आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जे काही कॉलेज आहे ते कॉलेज तुम्ही सर्च करू शकता त्यासाठी तुमचा विभाग आणि जे काही तुमचं कॉलेज टाईप आहे तुमचा जिल्हा निवडून तुमचा तालुका निवडून कोणते कॉलेजेस आहे तुमच्या एरियामध्ये तुम्ही इथे पाहू शकता त्यानंतर फी स्ट्रक्चर जर पाहिलं तर, तर इथे ओपनसाठी दोनशे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी शंभर रुपये फी राहणार आहे इम्पॉर्टंट डेट्स महत्त्वाचे आहेत तीन तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत अठरा जूनपर्यंत हे शेवटची दिनांक असणार आहे त्यानंतर ऑनलाईन व्हेरिफिकेशन सुद्धा तुम्हाला तीन जून ते एकोणीस जून कालावधीमध्ये करायचं आहे प्रोविजनल लिस्ट लागेल चोवीस जूनला त्यानंतर प्रोविजनल मेरिट ऑब्जेक्शन काही असतील तर चोवीस जूनपर्यंत चोवीस जूनला घेऊ शकता फायनल मेरिट लिस्ट सव्वीस जूनला लागेल त्यानंतर पहिल्या राऊंडसाठी सत्तावीस जून दोन हजार चोवीस ॲडमिशन जे काही राऊंड आहे ते पब्लिश होईल आणि ॲडमिशन तुम्हाला इथे सत्तावीस जून ते एक जुलै या कालावधीमध्ये ॲडमिशन घ्यायची ज्यानंतर पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागणार आहे त्यानंतर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावे लागतील आणि त्यानंतर चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या राऊंडची काही लिस्ट लागेल त्यानंतर चार जुलै ते आठ जुलै या कालावधीत दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांचा नंबर लागेल त्यांना ऍडमिशन एकूण तीन राऊंडमध्ये हे ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होणार आहे आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी आहे रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचा युजरनेम एक युजरनेम तुमचं नाव टाकायचा आहे तुम्हाला युनिक युनिक युजरनेम ठेवायचा आहे ईमेल आय डी टाकायचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे पासवर्ड तुमचं नाव ॲट रेट वन टू थ्री अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड टाकू शकता युजरनेममध्ये तुमचं नाव किंवा तुमचा आधार नंबर किंवा ईमेल आय डी वगैरे यु युनिक तुम्हाला ठेवायचं आहे आठ कॅरेक्टरचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे सर्व माहिती टाकल्यानंतर रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे रजिस्टर केल्यानंतर ईमेल आयडी आणि मोबाईलवरती ओ टी पी येईल तर ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे त्यानंतर पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे युजरनेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता सिलेक्ट मीडियम सिलेक्ट करायचा आहे अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल चोवीस पंचवीससाठीचा जे काही सिलेक्ट मिडियम आहे सिलेक्ट करायचं आहे कोणत्या मिडियमधून तुम्हाला डिप्लोमा करायचा आहे मीडियम सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लायवरती क्लिक करायचं आहे ॲप्लाय केल्यानंतर आता एकूण सात स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे सुरुवातीला आता तुम्हाला पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला इथे राईट साईडला काही इन्स्ट्रक्शन आहे ते इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये तुम्हाला जे काही नाव टाकायचं आहे त्यानंतर दहावीच्या बारावीच्या मार्केटनुसार नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे त्या फॉर्मॅटमध्ये तर सुरुवातीला आडनाव पहिलं नाव आणि मधलं नाव अशा पद्धतीने त्यांचं मदर्स नेम जेंडर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे मॅरिटल स्टेटस मदर टंग मायनॉरिटी रिलिजन ते तुम्हाला टाकायचं आहे मायनॉरिटीमध्ये असाल तर मायनॉरिटी जे काही रिलिजन आहे ते सिलेक्ट करा जर नसेल मायनॉरिटीमध्ये तर नॉन मायनॉरिटी सिलेक्ट करा कास्टमध्ये जे काही तुमची कास्ट असेल ते कास्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे कास्ट कॅटेगरी याच्यामध्ये ओबीसी एन डी एस बी सी डब्ल्यू एस जनरल जे काय असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे त्यानंतर तुमचा आता इथे जे काही ॲड्रेस आहे तुम्हाला ॲड्रेस रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे संपूर्ण लँडमार्क वगैरे फुल ॲड्रेस डिस्ट्रिक्ट तालुका संपूर्ण माहिती आणि पिनकोड एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने संपूर्ण पर्सनल माहिती तुम्हाला भरायची आहे त्यानंतर ने कंटिन्यू केल्यानंतर नेक्स्ट स्टेपवरती तुम्ही याल नेक्स्ट स्टेपवरती आल्यानंतर तुम्ही आता दुसऱ्या स्टेपवरती आलेले आहात दुसऱ्या स्टेपवरती आल्यानंतर तुम्हाला इथे आता जे काही बारावीची माहिती भरायची आहे सुरुवातला बारावीचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे कोणता आहे त्यानंतर यामध्ये स्टेट बोर्ड असेल तर पहिला नंबरचं ऑप्शन आहे बाकी अदर असेल तर तुम्ही इथे पाहू शकता वाय सी एम एम यू आहे अदर स्टेट बोर्ड आय सी एस सी, सी सी बी एस सी कोणता आहे ते सिलेक्ट करा तर मी इथे पहिलं ऑप्शन सिलेक्ट करतो एच एस सी स्टेट बोर्ड त्याच्यामध्ये स्टेट बोर्डमधून आपण बारावी उत्तीर्ण झालेलं आहे म्हणून तुम्ही याच्यापैकी वेगळं असेल तर वेगळं टाकू शकता त्यानंतर तुम्हाला फॅकल्टी सिलेक्ट करायची आहे कोणत्या फॅकल्टीमधून बारावी उत्तीर्ण केलेली आहे मीडियम सिलेक्ट करा इंग्लिश मिडियमधून केलं मराठीमधून केलं बारावी पासिंग गेअर बारावीचा त्यानंतर पा कोणत्या जिल्ह्यामधून बारावी उत्तीर्ण झाली तो जिल्हा निवडायचा आहे नंतर बारावीचा रोल नंबर टाकायचा आहे बारावीला किती मार्क मिळाले होते ते टाकायचे आउट ऑफ मार्क किती ते टाकायचे त्यानंतर दहावीची माहिती भरायची आहे दहावीचं मीडियम कोणतं होतं तुमचं त्यानंतर दहावीचं या ठिकाणी रोल नंबर असेल दहावीचा रोल नंबर टाकायचा तर दहावीचे मार्क किती मिळाले होते टोटल मार्क किती होते आणि तुमचं पंचवीस मार्क्स तुम्हाला या जे काही मार्क मिळाले आहे याच्यामध्ये तुमचे पंचवीस मार्क्स स्पोर्टचे होते का ते तुम्हाला टाकायचं आहे त्यानंतर तुमचं दहावीला आणि बारावीला मराठी शंभर मार्काचा तुमचा सब्जेक्ट होता का ते तुम्हाला यस करायचं आहे तर आपल्याला शंभर मार्काचा मराठी सब्जेक्ट होता आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाचे माहिती वाचून यस नो करायचं आहे तर यामध्ये तुम्हाला ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर दोनशे रुपये फी तुम्ही भरून इथे फॉर्म भरू शकता असं सांगण्यात आलेलं आहे तर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर यस करू शकता त्यानंतर दुसरं आहे अनदर साठी फॉर्म भरायचं असेल तेसुद्धा तुम्ही इथे भरू शकता तुम्हाला भरायचं असेल तर यश करा नसेल तर नोकरा त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरती तुमचं गाव जे आहे ते महाराष्ट्र किंवा कर्नाटक बॉर्डरवरती आहे का असेल तर यश करा नसेल तर नोकरा त्यानंतर तुम्ही दिव्यांग उमेदवार असेल चाळीस टक्के तर ती तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड प्रकल्पग्रस्त असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन त्यानंतर तुमचे वडील सर्व्हिसमॅन असेल किंवा फ्रीडम जे मुला मुलगा किंवा पाल्य असाल किंवा जे काही एज्युकेशन आहे हिली एरियामधून तुमचं झालं असेल जे काही स्टेट लेवल प्लेयर असेल तुम्ही स्पोर्टमधले नॅशनल लेवल प्लेयर असेल किंवा जे काही ही कॅन्डिडेट पास इंटरमिडिएट ड्रॉईंग एक्झाम पास झाली असेल त्यानंतर संगीत विशारद आणि अलंकार एक्झाम ऑफ गंधर्व महाविद्यालय याच्यापैकी काही माहिती असेल तर ते द्यायची आहे आणि कंटिन्यू करायचं आहे कंटिन्यू केल्यानंतर आता तुम्हाला कॉलेज सिलेक्शन द्यायचे आहे त्यापूर्वी एक नोटीस आहे वर ती नोटीस तुम्ही पाहू शकता नोटीस वाचून घ्यायची आहे आणि तुम्हाला प्रेफरन्सच द्यायचे आहे कॉलेजसाठी पहिल्या राऊंडसाठी तर पहिल्या राऊंडसाठी एक तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता कमीत कमी यामध्ये जास्तीत जास्त पाच प्रिफरन्स देऊ शकता त्यासाठी तुम्हाला तुमचा रि रिजन त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट आणि तालुका त्यानंतर तुमच्या आजूबाजू जे तुम्हाला कॉलेज दिसतील एवढं माहिती सिलेक्ट केल्यानंतर गव्हर्नमेंट अनॅडेड ॲडेड ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करून कॉलेजला सिलेक्ट करायचं आहे कॉलेज सिलेक्ट करण्यासाठी अप्लायवरती क्लिक करायचं आहे सिलेक्ट कॉलेजवरती क्लिक करायचं आहे तुमचं कॉलेज सिलेक्टेड होऊन जाईल अशा पद्धतीने तुम्ही पाच कॉलेज जास्तीत जास्त टाकू शकता तर इथे मी इथे पाचवी कॉलेज सिलेक्ट करून घेतलेला आहे याच पद्धतीने तुम्ही पाचवी कॉलेज सिलेक्ट करू शकता त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत यामध्ये तुम्हाला कँडिडेटचा फोटो अपलोड करायचा आहे सुरुवातीला त्या अगोदर तुम्हाला राईट साईडला काही इंस्ट्रक्शन आहे ते इंस्ट्रक्शन वाचू शकता फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहेत एक एम बीपर्यंत तुम्ही जे काही डॉक्युमेंट आहे ते अपलोड करू शकता सुरुवातीला तुम्हाला आता इथे जे काही फोटो आहे ते फोटो अपलोड करायचे आहे सिग्नेचर अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर बारावीची मार्कशीट अपलोड करायची आहेत पी डी एफ फाईलमध्ये त्यानंतर टी सी अपलोड करायची आहेत पी डी एफ फाईलमध्ये किंवा बोर्ड सर्टिफिकेट त्यानंतर दहावीची मार्कशीट अपलोड करायची आहे आणि बोर्ड सर्टिफिकेट असेल दहावीचं ते सुद्धा अपलोड करू शकता मँडेटरी नाही आहे त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचं मँडेटरी आहे पी डी एफ फाईलमध्ये आणि नॉन सुद्धा मँडेटरी आहे एस सी एस टी सोडून यांच्यासाठी त्यानंतर सर्व डॉक्युमेंट अशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचे आहेत तुम्ही डिलीट करायचं असेल डॉक्युमेंट डिलीट करून परत अपलोड करू शकता सर्व डॉक्युमेंट जर बरोबर अपलोड झाले असेल जे काही मँडेटरी डॉक्युमेंट आहे ते आवश्यक आहे अपलोड करणं त्यानंतर तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि जी काही पेमेंट्स आहे ते पेमेंट तुम्हाला करायचं आहे त्याच्यावरती जी काही चार्ज आहे ते सुद्धा पाहू शकता पेमेंट तुम्ही डेबिट कार्ड यू पी आय नेट बँकिंगने करू शकता सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर होमपेजवरती येऊन तुम्ही तुमच्या फॉर्मची जी काही प्रिंट आहे ते काढू शकता आणि पेमेंटची प्रिंटसुद्धा काढू शकता तर अशा पद्धतीने मित्रांनो डिप्लोमा इन एज्युकेशन ज्याला आपण डी एड म्हणतो यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म अशा पद्धतीने भरायचा होता आता या पुढची जी काही प्रोसेस आहे ते वेळापत्रकानुसार होणार आहे तर तुमचे कोणी मित्र असतील ज्यांना डीएडला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यामध्ये ही माहिती शेअर करा काय अर्थ नाही असेल तर तो कमेंट करून विचारू शकता धन्यवाद